नमस्कार, मी स्नेहल निमगिरे, mahatalks मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. खरं तर येणारी आषाढी वारी आणि अ, पुण्यापासून अगदी पस्तीस किलोमीटर अंतरावर असणारं dehu हे गाव. खरं तर आपल्या अध्यात्माच्या अ, पूर्ततेसाठी जीवनाचा त्याग करणारे तुकाराम महाराज यांचं हे जन्मस्थळ. मात्र या ठिकाणच्या तुम्हाला बऱ्याच गोष्टी माहिती असतील, मात्र या ठिकाणी तुकाराम महाराजांचं जे shila mandir आहे, त्यांचं gatha mandir आहे, अशा अनेक ज्या गोष्टी आहेत त्या आपण अ, त्या गोष्टी आणि त्यांचा जो इतिहास आहे ते आपण या गोष्टी या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत.
हिंदू कवी संत तुकाराम महाराज यांचे जन्मस्थान dehu हे पुण्यापासून अगदी पस्तीस किलोमीटर अंतरावर आहे. येथील सतराशे तेवीस मध्ये बांधलेले dehu gatha mandir आवर्जून भेट देण्यासारखे आहे. मंदिराच्या प्रवेशद्वारावर महाराजांची मूर्ती देखील उभी आहे. संतश्रेष्ठ श्री तुकाराम महाराजांचे हे जन्मस्थान indrayani nadi च्या काठी असून याच गावात श्री तुकाराम सदेह वैकुंठाला गेले अशी आख्यायिका आहे. ज्या डोंगरात एकांतात बसून तुकारामांनी अभंग रचना केली व अवघ्या महाराष्ट्रात भक्तीचे मळे पिकवले, तो भंडाऱ्याचा डोंगर देहूपासून अवघ्या सहा किलोमीटर अंतरावर आहे. हा डोंगर भाविकांचे श्रद्धास्थान बनून राहिला आहे. dehu गावात वृंदावन, विठ्ठल मंदिर, चोखामेळ्याचे मंदिर आदी स्थाने दर्शनीय आहेत. तुकाराम बीजेला म्हणजेच फाल्गुन वद्य द्वितीयेला dehu येथे वार्षिक उत्सव असतो. एकूणच dehu हे ऐतिहासिक, धार्मिक आणि नैसर्गिक महत्त्व असलेले ठिकाण आहे आणि भारताच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाचे अन्वेषण करण्यात स्वारस्य असलेल्या प्रत्येकासाठी नक्कीच भेट देण्यासारखे आहे. संत तुकाराम महाराज हे सतराव्या शतकातील मराठी कवी आणि महाराष्ट्रातील भक्ती चळवळीतील संत होते. तुकाराम महाराजांचा जन्म सोळाशे आठ मध्ये महाराष्ट्रातील पुण्याजवळील dehu या गावात झाला. त्यांचा जन्म एका कुणबी कुटुंबात झाला. त्यांनी आपले जीवन आध्यात्मिक साधनेसाठी वाहून घेण्यापूर्वी शेतकरी म्हणून काम केले. ते विठ्ठलाचे भक्त बनले आणि त्यांनी मराठीत पाच हजारहून अधिक अभंग रचले, जे आजही लोकप्रिय आहेत. तुकाराम महाराजांच्या शिकवणीचा आणि अभंगांचा महाराष्ट्रातील भक्ती चळवळीवर खोलवर परिणाम झाला. संत तुकाराम महाराजांना मराठी भाषेतील श्रेष्ठ संत मानले जाते. त्यांचा वारसा आजही महाराष्ट्रात आणि त्यापलीकडे लोकांना प्रेरणा देत उभा आहे.
देहूमधील मुख्य विठोबा रखुमाई मंदिराजवळच असणारे संत तुकाराम महाराजांचे असणारे जन्मस्थान मंदिर. ज्या ठिकाणी संत तुकाराम महाराज राहायचे ते त्यांचे राहते घर असलेल्या ठिकाणीच हे जन्मस्थान मंदिर उभे आहे. एखाद्या घरासारखे दिसणाऱ्या या मंदिराचे बांधकाम हे साठ सत्तर वर्षांपूर्वी झालेले आहे. त्यामुळे तुकोबांच्या मूळ घराचे अवशेष उपलब्ध नाहीत. मात्र सभामंडप आणि गाभारा असणाऱ्या या मंदिराचे बांधकाम हे माळवदाचे असून गाभाऱ्यातील उंच चौथऱ्यावर संत तुकाराम महाराजांची गळ्यात तुळशी माळ घातलेली, धोतर, पागोटे, अंगरखा असा देखणा पोशाख केलेली मूर्ती आहे. तर थोडेच बाजूला तुकोबांच्या पत्नी जिजाबाई यांची देखील मूर्ती आहे. या मंदिरात तुकाराम महाराजांचे वंशज नियमित पूजा करत असतात. संत तुकोबांच्या राहत्या घराच्या बाजूला असलेले vitthal rukmini mandir हे खूप जुने असल्याचे मानले जाते. या मंदिराच्या आवारातच आता संत तुकाराम महाराजांचे भव्य shila mandir उभे केले आहे. तुकाराम महाराजांच्या शिळा मंदिराचा नेमका इतिहास काय, तर संत तुकाराम महाराज पांडुरंगाची मनोभावे भक्ती करत असत. या भक्तीतूनच ते अभंग लिहायचे. तुकाराम महाराज या अभंगातून कीर्तनात समाज परिवर्तन करत होते. हे त्यांच्या निंदकांना पाहवत नव्हते. म्हणून त्या निंदकांनी तुकाराम महाराजांना अभंगांची गाथा पाण्यात बुडवण्याची आज्ञा दिली आणि या अभंगांच्या वह्या indrayani nadi त बुडवल्या गेल्या. असे सांगितले जाते की तेव्हा तुकाराम महाराजांनी इंद्रायणी तीरी एका शिळेवर बसून उपोषण केले. ती पवित्र शिळा या मंदिरात स्थापन केली असून मंदिरात तुकोबांची काळ्या पाषाणातील बेचाळीस इंचाची मूर्ती उभी आहे. या शिळा मंदिराची उंची बेचाळीस फूट असून मंदिरावर छत्तीस कळस बसवण्यात आले आहेत. तर याच मंदिरात रुक्मिणी आई साहेब यांच्या स्मरणार्थ तुळशी वृंदावन देखील बांधण्यात आले होते. या वृंदावनाची अद्याप देखील पूजा केली जाते. vitthal rukmini mandir आवारातील या शिळा मंदिराचे लोकार्पण हे भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते चौदा जून दोन हजार बावीस रोजी झाले आहे. ज्या ठिकाणी तुकोबांची गाथा पाण्यात बुडवली त्या बाजूलाच इंद्रायणी तीरावर भव्य दिव्य असे gatha mandir उभारण्यात आले आहे. हे gatha mandir संत तुकाराम महाराजांचा समर्पित आहे. आकर्षक पायऱ्या चढून आत गेल्यानंतर मंदिराच्या मध्यभागी संत तुकाराम महाराजांची भव्य अशी बैठी मूर्ती आहे. तर दुसऱ्या मजल्यावर विठ्ठल रुक्मिणी यांच्या मूर्त्या आहेत. या gatha मंदिराच्या आतील बाजूस भिंतीवर संगमरवरी दगडावर संत तुकाराम महाराजांची संपूर्ण गाथा कोरली आहे. हेच या मंदिराचे सर्वात मोठे वैशिष्ट्य आहे. अवघ्या जगाला आदर्श असणारी अभंग गाथा ही संत तुकाराम महाराजांनी ज्या डोंगरावर बसून लिहिली, सांगायचे झाले तर भक्तीचे मळे पिकवणारा डोंगर हा dehu गावापासून अवघ्या सहा किलोमीटर अंतरावर स्थित आहे.
तुकाराम बीज साजरा करण्यामागचा इतिहास आणि उद्देश सांगायचं म्हटलं तर तुकाराम बीज हा संत तुकारामांचा वैकुंठ गमन दिवस मानला जातो आणि महाराष्ट्रात तो साजरा देखील केला जातो. हा दिवस म्हणजे तुकाराम महाराजांच्या सदेह वैकुंठ गमनाचा दिवस आहे असे मानणारा एक मतप्रवाह आहे. फाल्गुन वद्य द्वितीयेला तुकारामांचे सदेह वैकुंठ गमन झाले असे मानले जाते. संत तुकाराम महाराज वैकुंठ गमनासाठी गेले अशी आख्यायिका देखील सांगितली जाते. तुकाराम महाराजांच्या वैकुंठ गमनाची साक्ष देणारा नांदुरकी वृक्ष आजही dehu गावामध्ये पाहायला मिळतो. असे सांगितले जाते की तुकाराम बीज या दिवशी त्या नांदुरकी वृक्षाच्या फांद्या आजही या दिवशी हलताना पाहायला मिळतात. तर हे होते श्री क्षेत्र dehu. सर्व भाविकांना येणाऱ्या आषाढी वारीच्या mahatalks कडून मनपूर्वक शुभेच्छा. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आपल्या mahatalksला सबस्क्राईब करायला विसरू नका.